पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गणरायाची आरती, भक्ती, शिस्त आणि सामाजिक संदेशाचा संगम. गणेशोत्सव साजरा करण्याची अनोखी परंपरा पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये पाहायला मिळाली. गणपती बाप्पाच्या आरतीने संपूर्ण ठाणे भक्तिभावाने निनादून गेले. पोलिसांनी केवळ कायदा व सुव्यवस्था राखणारे म्हणूनच नाही, तर समाजात ऐक्य, बंधुता आणि जबाबदारी रुजवणारे म्हणूनही आपली वेगळी छाप उमटवली. या आरतीत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक खैरे, हेड कॉन्स्टेबल बोरुडे, अल्ताफ शेख, बाबासाहेब बडे, पोलीस नाईक सुखदेव धोत्रे, पोलीस शिपाई माऊली इलक, इजाज सय्यद, पोलीस शिपाई निलेश गुंड, संजय जाधव, अरुण निळे, शिपाई गणगे, लेडी पोलीस कॉन्स्टेबल धाने व लेडी पोलीस कॉन्स्टेबल अंजू सानप यांनी सहभाग घेतला. आरतीनंतर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पर्यावरणपूरक उत्सव, व्यसनमुक्त समाज, शिस्तबद्ध मिरवणुका आणि नागरिकांमध्ये ऐक्य याचा संदेश दिला. गणराय फक्त विघ्नहर्ता नाही, तर समाजातील अंधार घालवणारा प्रकाश आहे. तो प्रकाश आपण सर्वांनी कृतीत उतरवायला हवा, असे त्यांनी सांगितले. पोलिसांचे हे पाऊल नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरले असून समाजरक्षणाबरोबरच सामाजिक जबाबदारी निभावणारे भक्तिभाव आणि कर्तव्य भावना याचे अनोखे प्रतीक म्हणजे पाथर्डी पोलीस दल असल्याचे स्पष्ट झाले. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.